नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज दोघा जणांसाठी एकदम टेस्टी आणि घरच्या साहित्यामध्येच चवदार होणारी अशी अंड्याची भाजी बनवणार आहे. यासाठी मी इथं अंडे घेतलेले आहेत पाच. तर इथं कुकर ठेवलेला आहे चुलीवर आणि पाणी टाकायचं याच्यामध्ये. तर एक ते दीड गिलास पाणी टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे. आता मी याच्यामध्ये अंडे टाकून घेणार आहे पाण्यामध्ये. दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर आता इथे शिट्ट्या झालेल्या आहेत दोन. तर आता एकदम छान असे अंडे उकडलेले आहेत. थंड झाल्यावर सोलून घ्यायचे. आता सर्वच अंडे मी सोलून घेणार आहे आणि असं बतईनं कट करून घ्यायचे मध्यभागी थोडं थोडं. तर यामुळं भाजी याच्यामध्ये जाते आणि एकदम छान चवदार अशी लागते. मी तर सर्व अंडे काप करून घेतलेत. कांदा घेतलेला आहे कट करून, खोबरं घेतले, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक घेतलेला आहे. हे सर्व एकदम छान असं कच्चं वाटून घ्यायचे. थोडंसं पाणी पाणी घालून वाटून घ्यायचे. तर सुरुवातीला अंडे फ्राय करून घ्यायचे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं याच्यामध्ये. चिमूटभर हळद आणि लाल तिखट टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे. आता तेल आणि ती हळद आणि तिखट एकदम छान असं तळल्यावर याच्यामध्ये अंडे सोडून घ्यायचेत. आता अंडे छान असे फ्राय झालेले आहेत, बघू शकता. एका भांड्यामध्ये काढून घ्यायचेत. आता याच कढईमध्ये मी दोन मोठ्या पळे असं तेल टाकणार आहे. तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता तेजपान टाकायचे सुरुवातीला. तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, पण मी हिरवी मिरची टाकणार नाही. आता याच्यामध्ये कच्चं वाटलेलं वाटण टाकायचं आहे. तर ही वाटण मी थोडंसं पाणी घालून एकदम बारीक वाटलेलं आहे. आता इथे मी भाजलेलं पीठ आहे बाजरीचं, सर्व धान्य मिक्स करून भाजलेलं आहे. त्याला काही भागात येसर म्हणतात. चवीनुसार मीठ टाकायचे या मसाल्यामध्येच. आता घरगुती काळा मसाला टाकलेला आहे मी, धने जिरे पावडर आणि सुहाना मसाला टाकलेला आहे एक चमचा, मटन मसाला आहे ते. तर आता हे छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता मी इथं दालचिनी, मिरे आणि लवंगा वाटलेलं पावडर टाकलेलं आहे एक चमचा. आता इथं गरम पाणी टाकायचं आहे.
थोडंसं टाकून गरम पाणी मसाला शिजवायचा आहे छान असा पाण्यामध्ये. जास्त वेळ शिजवल्यामुळे एकदम चव छान लागते. तर आता ही भाजलेली जी बाजरीचा येसर आहे ते टाकून घ्यायचं याच्यामध्ये. तुम्हाला भाजी केवढी करायची त्याच्यावर थोडंसं गरम पाणी टाकू शकता आणखी. तर मी दोघं जणांसाठी भाजी बनवत आहे. आता भाजीला उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचे आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची. आता एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर मी आता मुलांसाठी जेवायला ताट वाढत आहे. चपातीसोबत किंवा भाकरीसोबत एकदम छान अशी चवदार भाजी लागते. Rp किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.